नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होणार का, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होणार का, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होणार का, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर update. Will the retirement age of state employees of by be sixty years? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार का, असा सवाल कर्मचाऱ्यांमध्ये पडत आहे. कारण सध्या सोशल मीडियामध्ये याबाबत सकारात्मक वृत्त पाहायला मिळत आहे. बघा, निवृत्तीचे वय आपणास माहीतच आहे की केंद्रीय कर्मचारी तसेच देशातील इतर पंचवीस राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्ष इतके आहे. तर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय का वाढवले जात नाही, असा सवाल राज्य कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण होत आहे. बघा, सेवानिवृत्तीचे वयवाढीबाबत राज्य कर्मचारी संघटनांमार्फत वेळोवेळी राज्य सरकारकडे पाठपुरावा करत आहेत, तरी देखील याची दखल घेतली जात नाही. निवडणुकीपूर्वी तत्कालीन राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत सकारात्मक निर्णयाचे आश्वासन दिले होते. यावर समितीचे गठन देखील करण्यात आले होते. परंतु परंतु सत्ता स्थापनेनंतर याचा सरकारला विसर पडला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी दिसून येत आहे. बघा, निवृत्तीचे वय वाढवण्याची आवश्यकता. सध्या स्पर्धेच्या युगांमध्ये सरकारी नोकरी मिळवण्यासाठी वयाचे अठ्ठावीस वर्ष निघून जात आहेत. यामुळे नियुक्तीनंतर कमी कालावधीची सेवा मिळत आहे. परिणामी परिणामी नवीन पेन्शन प्रणाली ही सेवा कालावधीवर आधारित असल्याने एकीकडे कमी सेवा व निवृत्तीनंतर पेन्शनची देखील हमी नाही. याशिवाय अनेकांना पदोन्नतीची संधी झिरो एक झिरो दोन म्हणजे एक दोन वर्षांमुळे हुकते. यामुळे सेवानिवृत्तीचे वय वाढवणे आवश्यक आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी राज्य कर्मचारी आहेत त्या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होणार आहे का, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.